टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मी जवरे बोलतोय.
कोण बोलतोय?
रामकिसन जवरे, गेवराई तालुका.
गेवराई तालुका. बर, बोला.
सर, माझं आहे ना ते एक पत्रकार आहे, त्या पत्रकारने म्हणला तो तुम्हाला पगार सुरू करतो म्हणून 15,000 रुपये घेतले संजय गांधीचा.
बर.
आणि त्याला हा आज करतो उद्या करतो, त्याला 4 वर्ष झाले, ते काय पैसे पण द्या नुसता आतापर्यंत देतो देतो म्हणला, आता म्हणला तू कर काय करायचं तर नाही.
संजय गांधीचा. बर बर. नाव काय म्हणलं तुमच्या वडिलाचं?
लक्ष्मण, रामकिसन लक्ष्मण जवरे.
वडिलाचं वय किती आहे?
नाही, वडील नाही, वडील वारलेत.
वडील असताना पगार चालू करून देतो म्हणून.
वडिलाच नाही, माझा माझी हा हा, माझं वय 50.
तुमचा पगार का चालू करून देतो म्हणून का? तुमचं वय किती आहे? तुमचं वय 50 आहे का?
हम्म.
बर. किती वर्ष झालं पैसे घेऊन त्यांनी?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झालं. नाव काय पूर्ण तुमचं?
हम्म. माझं रामकिसन लक्ष्मण जवरे.
रामकिशन लक्ष्मण जवरे. गेवराई तालुक्यामध्ये कुठे?
गेवराई तालुक्यामध्ये छोटीशी वाडी आहे, जवरवाडी म्हणून.
जवरवाडी.
हम्म.
अच्छा, तो पत्रकार कुठला आहे समोरचा?
हे गेवराई तालुक्यातलाच आहे, खांडवी म्हणून गाव आहे त्याचं.
काय पत्रकारचं नाव त्याचं?
रघुनाथ कुशाबा थोरात.
अच्छा, कुठला पत्रकार आहे तो?
तो इथं गेवराई तालुक्यातच आहे, बीड जिल्ह्यात करतोय की.
कुठला पत्रकार करतो? नाव असेल ना कुठलं त्याचं?
असं मला त्याचं नाव वगैरे काय ते पत्र त्याच्या पेपरचं नाव नाही माहिती मला.
बर. आणि पैसे का रोख दिलात का ऑनलाईन पाठवले त्यांना तुम्ही?
रोख दिले असे कॅश हातामध्ये.
बर. किती किती दिवस झाले पैसे देऊन तुमचं?
4 वर्ष झाले.
बर, कामच केलं नाही.
काय नाही, आता त्याला म्हणलं तर होत नाही बाबा, नुसता गुलीत होता आतापर्यंत. आता त्याला म्हणलं आता काय होणार नाही, पैसे तरी दे. 2 वर्षापासून पैसे मागवतो पण ते काय द्यायलाच तयार नाही.
काय म्हणतोय?
ते आता आज उद्या आज उद्या होता, पण आता लगेच बदलून पडलाय.
काय पडलं आता?
नाही म्हणतो माझ्याकडं.
मग पैसे रिटर्न द्या म्हणा ना.
मी म्हणलं सर, पण ते द्यायना ना.
काय म्हणते आता? पैसे दिले नाही म्हणून सांगते का तुम्ही?
नाही, पैसे दिलेत म्हणतो, पण म्हणलं माझ्याकडे नाही पैसे, मी दिले होते समोरच्याला, तो माणूस गेला अधिकारी, आणि आता मी कुठून देणार असं.
माझं काही संबंध? तुम्ही काम करून देतो म्हणून तुम्हाला पैसे दिलो म्हणा तुम्ही.
आता मी त्याला लय बोललोय, बार लय बार, पण तो काय ऐकतच नाही. तर म्हणलं आता तुम्हाला सांगा, तुम्ही जर त्याला बोलले तर झालं तर झालं असतं.
धमकी द्यायचं ना तुम्ही, पैसे देता का नाही तर काम करू नका, पैसे देत नाही, काम झालं नसेल तर पैसे परत द्या म्हणायचं, नाही तर पोलीस कंप्लेंट करतो म्हणायचं.
आता मी गेलो त्याच्याकडे, पण तो कर म्हणला काय करायचंय तर.
बर.
हा, म्हणून मग तुम्हाला फोन लावलाय.
कर म्हणते का, काय करायचं?
हा, आता ते सोडूनच दिले म्हणायचं, ते काय आता देऊ शकत नाही ते म्हणून.
बर.
पुढं.
मग तुम्ही झाडावरून तोडून आणलं होतं पैसे का?
हा.
झाडावरून तोडून आणलं होतं का पैसे?
सर, मी शेतकरी माणूस आहे, कापूस विकून दिले होते तुम्हाला काय.
मग मला कळालं पाहिजे ना. तुम्ही सोड म्हणल्यावर सोडून दिल्यासारखं झालं असं म्हणताय तुम्ही. दादा, शेतकरी माणसं तुम्ही, तुमचं कष्टाचा पैसा असेल ते, बरोबर?
सर मस्त कष्टाचं आहे, पण आता त्याच्याकडून भांडण खेळायची आपली हिंमत नाही ना.
दिले तर बरं, नाही तर ते माझा दुसरा पर्याय आहे. मी ह्या शेवटी नाही तर ना जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, मी तिथे मदत करतो. मी माझ्याकडे आले म्हणून कंप्लेंट, मी त्यांना चांगला धडा शिकवतो. पण तुम्ही पैसे दिलेत ना प्रामाणिक?
तुम्ही दिलेत मी, पण तुम्ही सहकार्य केले मग जाऊ ना पोलीस स्टेशनला.
हो, मी सहकार्य माझ्या फोनच्या द्वारे मी कॉन्टॅक्ट करून घेतो. दिलं तर बरं. मग तुम्ही सरळ पोलीस स्टेशनला पाठवतो तुम्हाला, तिथं कंप्लेंट करा.
हा.
तुम्ही पैसे दिलेत ना त्यांना? तुम्ही
हो, दिलेत ना सर.
दिलेत ना?
हम्म.
म्हणजे गोष्टी जे बोलते खरीच आहे, खोटी काय नाही याच्यामध्ये.
सर खरं बोलतोय मी, माळकरी माणूस आहे.
अच्छा अच्छा, बरं बरं. कारण का माझं पूर्ण खरं खोटं करायचं माझा विषय असतो. मी मदत तर करतोच.
हम्म.
हां, मी त्याच्याबद्दल तुम्हाला राग आला असेल, मी तुम्ही झाडावरून पाला तोडल्यासारखं पैसे तोडलं का नाही? नाही ना, कष्टाचे पैसे ना तुमचे, तुम्ही कसं सोडू शकतो?
नाही ना.
त्याच्यासाठीच बोलतोय तुम्हाला मी.
पण सर इलाजच नाही आता त्याच्या, मला इलाजच नाही आता, गप्पच बसणार असं.
हं?
त्याला इलाजच नव्हता, आता तो मला म्हणजे पैसे देणारच नाही असं मागं बोलल्यामुळे मग मी बंदच केलं त्याला मागायचे. पण मग म्हणलं तुम्हालाच फोन करून बघा, तुम्ही जर काही मदत केली तर.
बरं बरं, आणखी एकदा नाव सांगा त्याचं.
रघुनाथ कुशाबा थोरात.
बरं, तुमचं?
रामकिसन लक्ष्मण जवरे.
बरं, त्यांचं पेपरचं कुठल्या न्यूज आहे तुमचं तुम्हाला माहीत नाही का?
पेपरचं नाही, फक्त त्याचा मोबाईल नंबर आहे माझ्याकडे.
बरं ठीक आहे, सांगा ना मोबाईल नंबर.
86 86 86 पुन्हा 86 68
86 68
47
47
04 31.
04 31. 86 68 47 04 31.
हा.
त्याचा नंबर आहे कन्फर्म?
हा, कन्फर्म. त्याचा फोन लागतो ना त्याचा, कधी मध्ये फोन लागतो, फोन लागल्यावर मग ते असं उलट चालू बोलतो.
बरं. मोबाईल बंद करून ठेवतो का?
नाही ठेवत, फोन लागल्यावर नंबर ओळखीला तर मग बंद करतो.
म्हणजे फक्त तुम्हाला असं येड्यात काढलाय का भरपूर जणाला काढलाय असा?
आता ते दुसऱ्याचं लय जणाला काढलंय, पण मला पण काढलंय.
म्हणजे तुम्हाला का म्हणजे कळालेलं तुम्हाला माहिती अशी भरपूर जणाला काढलेलं.
हा, मग ते मी असं म्हणले मग एक मादळ माहिती माणूस होता ते असे दुकानदार, ते म्हणला राव मला मी भजनी मंडळाचे, मला म्हणला पगार सुरू करतो, त्याचे पण पैसे खाल्ले. मग तिथे एक दत्त मंदिरावरला माणूस आहे, ते पण असे खाल्ले 10,000 का 12,000.
अशा लोकांना कशाला कॉन्टॅक्ट करायचं? जवळ आपण ग्रामपंचायत असते बरोबर, ग्रामपंचायतमध्ये सरपंच असते, तुम्ही तिथल्या तुमच्या सदस्यांना निवडून देताय, त्यांच्या सहकार्याने बघायचं काय होत आहे का? तुम्ही असल्या लोकांना पैसे खाऊन व्यवस्था दादा चुकीचं आहे ना. ठीक आहे, बघतो मी त्याला कॉन्टॅक्ट करतो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नंबर चुकीचं सांगतोय दादा, ते नंबर जळगावला लागतोय.
जळगावला लागतोय.
ट्रू कॉलरवरती ट्रू कॉलरवरती नाव दुसरं दिसतंय तिथे, नाव दुसरं येतं ते, रघुनाथ थोरात नाव येत नाही, सूर्यवंशी नाव येतं तिथं.
हा सर, नंबर तर ते बरोबर आहे.
मी चुकीचा नंबर सांगितलंय.
हॅलो.
एकदा नंबर तुम्ही कन्फर्म करून सांगा, नाही तर तुम्हाला सांगता येत नसेल तर तुमच्या जवळचं कोण मुलगा असेल तर त्यांना नंबर सांगायला लावा.
नाही, मी आता बरोबर सांगितलंय राव.
नंबर चुकीचा सांगितला आहे तर सांग, एक सांगू तुम्हाला नंबर मी आता. हो का, 86, तुम्हाला कळत नसेल तर ऐकून घ्या.
हा,
8668.
थांबा एक मिनिट.
घ्या दादा पटकन ना, मला वेळ नसते, दुसरे पण लोक असतात त्यांना मदत करायची असते. सांगा.
अहो, सर त्यात
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात.
सांभाळल्यामुळे टाईम आला ना. अवघड.
काय म्हणलो, शाळा शिकलो नाही
शाळा शिकलो नसल्यामुळं मग हे येत नाही ना आता असं लेखावर.
दादा, तुम्ही शाळा शिकले त्याच्याबद्दल मी तुम्हाला काय बोधन दोष काय तुम्हाला दोष देत नाही मी. तुम्ही नंबर चुकीचा सांगताय. तुमच्या घरात कोणी मुलगा आहे का शाळा शिकलेला?
नाही ना, माझ्याजवळ कोणीच नाही.
मग नंबर चुकीचा सांगताय. एकदा नंबर एकदा बघा आणि कन्फर्म नंबर बरोबर नंबर सांगा. चुकीचा नंबर सांगताय तुम्ही.
बर.
हॅलो.
हा रघुनाथ
हा.
थोरात बोलतोय ना?
हो.
सचिन भैया पवार बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला सर.
माझ्याकडे कंप्लीट आले ते रामकिशन जवरे त्यांच्याकडून तुम्ही 15,000 रुपये घेतले म्हणतात, काय ते पगार चालू करून देतो म्हणून, काय विषय त्यांचं?
हा.
ते
हा.
रघुनाथराव.
हा.
ऐकते का मी काय बोलतोय?
हा, बोला ना. हा.
ते रामकिशन जवरेचा काय विषय?
रामकिशन जवऱ्यांचा विषय असा आहे, त्यांनी 15,000 नाही, मला त्यांचे संजय गांधी श्रावणबाळला पगारींना पैसे दिले ते.
बर.
हा, तर त्यांनी पगारांचा आम्ही दाखल केलेला प्रस्ताव तो मंजूर झाला नाही.
बर.
आणि त्यांनी 1000 लोकांकडे कंप्लेंट केलेली माझी.
मग तुम्ही काय ते त्यांच्याकडे सहकार्य करायचं, काय तर मार्ग काढून द्यायचं ना. अशाने काय तर तुम्हाला पगार चालू होईल म्हणून दिली तुम्हाला त्यांनी.
हो हो हो, त्यांनी त्यांना ते तुमच्याकडे टायगर ग्रुपवाल्याकडे कंप्लेंट करतो, SPकडे करतो, कुणाकडे करतोय, तर त्यांना म्हणा समोर येऊन भेटा मला.
हो हो, पाठवतो त्यांना मी तुमच्या समोर. ऐका पहिले मी काय बोलतोय.
हा बोला. हा
त्यांचं काय आहे ते पैशाचा विषय, त्यांना पगार दे काय तर आशान तुम्हाला दिला असेल त्यांनी, ते त्यांचं काय तर सहकार्य करा, चालू करून द्या त्यांना.
हो, त्यांना सांगितलंय आम्ही जे माणसाला जे पैसे दिले बाबा ते पैसे परत देणार आहे, पैसे जसे दिले तसे वापस घेणार आहे मी. ते असे
का बरं ते काम होत नाही का?
हा ते काम होऊन देऊन म्हणलं, पण त्यांना जमत नाही ना. आता
4 वर्ष झाले म्हणे ना, 4 वर्ष आजपर्यंत होत नाही का एवढं काम?
पण ते काम होऊ नाही हो तरी त्यांना त्या शिरूरला धारूरला बदली झाली त्या तहसीलदाराची. त्या तहसीलदाराकडून मला पैसे आणायला त्याला मी परेशान केल्यावर पैसे दे मला, मला पुढचे तंग करते, मग पैसे दिले तर
बर. मग पैसे तुम्ही पुढे पुढे पैसे कोणाला तहसीलदारला दिला हो तुम्ही का?
बाकीच्या एजंट लोकांना असतात ना, बाकीचे काय आता सगळे सांगायला म्हणजे काय तहसीलदार हातात पैसे घेत नाही, एजंट मार्फतच पैसे जातात ना कुठे बी.
बर बर
हा, तर मी त्या पुढच्या माणसाला म्हणलो मला पैसे त्या माणसाचे त्याचे ते देतो म्हणतो, आता देतो म्हणतो तर त्यांना म्हणलं मी जवरे साहेबाला देऊ पैसे तुमचे देऊ.
बर.
आता ह्याच्या अगोदर पुन्हा त्यांनी ते टायगर ग्रुप ह्याच्या अगोदर माझी कंप्लेंट त्यांनी कुणाकडे केली, त्या ह्याच्याकडं पोलीस बॉयचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
हां,
हा, आता हे त्याच्यानंतर पुन्हा एखाद्या आमदाराकडे, एखाद्या खासदाराकडे, एखाद्या मंत्र्याकडे, हे बरोबर नाही बरं का. मी सुद्धा एक संपादक आहे, त्यांना माझी बहीण,
ऐकून घ्या, मी काय बोलतो, 100 गोष्टीची एकच गोष्ट, त्यांचं माझं काही देणं घेणं नाही. मी काय म्हणतोय, माणुसकी नात्याने तुम्हाला काहीतरी आशान त्यांनी पैसे दिले असेल तर त्यांना सहकार्य करा, चालू करून द्या त्यांना.
हो मग त्यांना माझी त्यांच्या गावात बहीण आहे, माझी बहीण आहे त्या गावात जवळवाडी, तरी सहकार्य करून मी म्हणलं तुमचे पैसे परत भेटतील जवरे पाटील, पण एवढं
हो हो, त्याच त्याच गोष्टींनीच पाहुण्या रावळ्या आहेत म्हणून त्यासाठी तुम्हाला भरोसा ठेवून त्यांनी पैसे दिलेत म्हणे.
हां हां, तर त्यांना म्हणलं मी आता मी धारूरला गेल्याच्या नंतर तुम्हाला सहकार्य करेन, त्यांच्याकडून देईन आणि देईन टाकेन त्यांना.
सहकार्य म्हणजे त्यांचं काय आहे ते पैसे द्या तर नाही तर चालू करून देऊन टाका त्यांचं. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सर.
मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केलो, त्यानं म्हणते की मी समोर पैसे एजंटांना पाठवलेलं आहे, त्यांचं काम होईल भैया. माझ्या अगोदर तुम्ही त्यांना कोणाला कॉल करायला लावलो का?
हा, ते आमच्या मित्रांनी केला होता कॉल त्याला.
काय करतात ते?
ते असंच काहीतरी त्याचं ग्रुप आहे.
बर
तर ते म्हणले मी सांगतो, तर त्यांनी सांगितलं, पण ते नवरात्रात सांगितलं होतं आणि ते देतो देतो म्हणलं आतापर्यंत, पण ते काय देतच नाही.
बर, ठीक आहे.
तुमच्या कामासाठी त्यांनी टाकलाय म्हणते, तर काम तर होईल नाही तर पैसे तर देऊन टाकतो दादा म्हणून सांगते त्यांनी.
पैसे दे म्हणा सर, आता काम होत नाही आता ते पगार बंद होणार आहे लोकांना सुरू पण ते पण.
ठीक आहे. हां हां.
ते आता सात बाऱ्याला आहे ना आधार लिंक केल्यात ना, ज्याला जमीन आहे त्याला होणारच नाही.
हां हां.
तर म्हणजे असं ते लो आमच्या गावात पण म्हणत होते. आणि ते आमचं खोटं वय 65 वर्ष लागतं, आमचं 50 आणि कसं खोटं होईल?
हं, हं.
ते म्हणला होता मी करतो, पण म्हणलं शक्यच नाही बरं आता.
हं, हं.
तर ते देतो म्हणला पण ते देतच नाही ना.
आता बोललो मी त्यांना, आता काम तर होईल नाही तर मी थोड्या दिवसात त्यांचे पैसे देऊन टाकतो म्हणून सांगते त्यांनी. नाही दिले तर मला सांगा, आणखी दुसरे परत सांगतो मी.
हा बरं बरं.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.